परवा साहेब या ठिकाणी परिवर्तन अपरिवर्तन आघाडीची सभा झाली. परिवर्तन तर त्यांच्याकडनं होणारच नाही साहेब, आणि फक्त चुका, टीका, टिप्पणी हेच त्यांचं आत्तापर्यंत साहेब काम आहे. परवा त्यांनी या ठिकाणी मी D N A, Sunil तटकरेंचा D N A काय हे विचारलं, त्यांनी तपासून पाहावं असं मी विचारलं. राजकीय कोड आहे साहेब तो. हल्ली सर्रास सगळे बोलतात की तुमचा D N A काय आहे, तो राजकीय शब्द होता. सुनील तटकरेंनी कर्जतच्या सभेमध्ये बऱ्याचशा गोष्टीवर बोलल्या, मी कर्जतचं कर्जतला बोलेल. या ठिकाणी सुद्धा पुन्हा त्यांनी येऊन तेच केलं. इथे सुद्धा साहेब त्यांनी विचारलं की मला माझ्या डी एन एवर आमदार बोलतोय, तर आमदारांनी डी एन एचा लॉंग फॉर्म सांगावा. मी त्याची सभा व्यवस्थितपणे ऐकली. रात्री एक दीड वाजला होता. सुनील तटकरेची सभा ऐकली, हा डी एन एचा लॉंग फॉर्म का मागतोय? अरे मी डी एन एवर बोललोय तर डी एन एचा फुल फॉर्म तरी मागायचा होतास. डी एन एचा लॉंग फॉर्म कशासाठी मागतोय? फुल फॉर्म मी सांगतोय या ठिकाणी. आणि डी एन एचा फुल फॉर्म आहे डीऑक्सी रायबो न्यूक्लिक ॲसिड म्हणजे डी एन ए. हे सुनील तटकरेंनी मला सांगितलं होतं का डी एन एचा लॉंग फॉर्म सांग. लॉंग फॉर्म बेसिक इंग्लिश तरी व्यवस्थित बोलायचं. डी एन एचा फुल फॉर्म त्यांनी मला विचारायला पाहिजे होता. आणि मी डी एन एचा फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. परंतु सुनील तटकरेंचा डी एन ए खरोखरच राजकीय फार खराब आहे.